नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुप्रभात. राजकारणातल्या घडामोडी एका टप्प्यानंतर आपल्याच लोकांना, आपल्याच पक्षातल्या विरोधकांना कशा पद्धतीने एका वळणावरती आणून ठेवतात याचबद्दलची घडामोडी त्यांनी आपण सुरुवात करूयात. विधानसभा अध्यक्षपद निवडणुकीत भाजप शिंदे गट युतीच्या राहुल नार्वेकरांनी विजय मिळवला आणि एकनाथ शिंदे हेच विधिमंडळ गटनेते आहेत यावर विधिमंडळाने शिक्कामोर्तब केला आणि त्यामुळे अजय चौधरींचं गटनेतेपद रद्द करण्यात आले. शिंदे यांच्या गटनेतेपदाला आता मान्यता दिल्यामुळे भरत गोगावले हेच मुख्य प्रतोद असल्याचं मान्य करण्यात आलंय. उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. विधिमंडळ सचिवालयानं मान्यता दिल्यामुळे एकनाथ शिंदे हे गटनेते आणि भरत गोगावले हे शिवसेनेचे अधिकृत प्रतोद ठरलेत. त्यामुळे त्यांनी जाहीर केलेले व्हीप पाळणं आदित्य ठाकरेंसह शिवसेनेच्या 16 आमदारांना बंधनकारक असेल. सेनेच्या या 16 आमदारांनी व्हीप जुगारत विरोधात मतदान केल्यास या आमदारांवर कारवाई केली जाऊ शकते आणि अशावेळी आदित्य ठाकरेंसह शिवसेनेतील 16 आमदारांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. आणि शिंदे गटाचा व्हीप आणि आदित्य ठाकरेंच्या आमदारकीबाबत ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर अनंत कळसे यांनी News18 लोकमतशी फोनवरनं बोलताना काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूयात.
आज बहुमत चाचणी आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची दुसरी भूमिका घेण्याचा काही पर्यायच नाही उद्धव ठाकरे समर्थक आमदारांकडे आता.
नाही, आता कुठलाही पर्याय नाही, कारण हे विश्वासदर्शक प्रस्ताव म्हणजे अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव आहे हा. आणि शासनावर, एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळावर ही विधानसभा पूर्ण बहुमत विश्वास व्यक्त करते अशा अर्थाचा तो प्रस्ताव आहे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा धोरणात्मक प्रस्ताव आहे शासनाच्या दृष्टीने, गव्हर्नमेंटच्या दृष्टीने. त्याच्या आणि अध्यक्षांनी त्याला व्हीपला मान्यताही दिलेली आहे नवीन याला गटनेते आणि नवीन व्हीप. त्यामुळे आता कोणताही पर्याय शिवसेनेच्या इतर सदस्यांसमोर राहिलेला नाही आहे. त्यांना तो व्हीप पाळावा लागेल. Otherwise they will invite the disqualification process under schedule 10 of the constitution.
हो.
10व्या अनुसूची अंतर्गत त्यांना डिस्क्वालिफिकेशन प्रोसेस जी आहे त्यांना फेस करावं लागेल. हे आता सत्य आहे, यामध्ये कुठलंही दुसरं इंटरप्रिटेशन होऊ शकतं. त्यासंबंधीचं पत्र सुद्धा मी बघितलेलं आहे आणि हा माननीय अध्यक्षांचा निर्णय आहे. त्यामुळे हा व्हीप आता सर्व शिवसेना आमदारांना पाळावाच लागेल.
आणि आता थोड्याच वेळात सभागृहाच्या कामकाजाला देखील सुरुवात होणार आहे, पण ही मोठी बातमी आता क्षणाची आपण बघतोय की आता जेव्हा विधिमंडळानेच गटनेतेपदी एकनाथ शिंदे आणि मुख्य प्रतोदपदी भरत गोगावले यांच्या नावाला मान्यता दिली आहे आणि त्यामुळे आता भरत गोगावलेंनी बजावलेला व्हीप जो आहे आज विश्वासदर्शक प्रस्तावाच्या विषयाला घेऊन सेनेच्या सगळ्या आमदारांना आता एकनाथ शिंदेच्या बाजूनं या विश्वासदर्शक ठरावाच्या बाजूनं मतदान करावं लागणार आहे आणि तो त्यांना व्हीप जो आहे तो बंधनकारक आहे. याच विषयी आपण बोलूयात. आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आपल्याबरोबर आहेत. तुषार, सुरुवातीपासूनच आपण बघत होतो की जेव्हापासून एकनाथ शिंदे गट हा बाहेर पडला तेव्हा एकमेकाला कायदेशीरदृष्ट्या अडचणीत आणण्याचे प्रयत्न केले जात होते, पण आज फ्लोअरवरती एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाने शिवसेनेच्या दुसऱ्या गटाला, समोरच्या गटाला अडचणीत आणलंय का या व्हीपवरनं?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर काल विधिमंडळ सचिवालयाने जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये एकनाथ शिंदे गटाचा व्हीप हा ग्राह्य धरण्यात आलेला आहे. कायदेशीर बाबींचा अभ्यास करून एकनाथ शिंदे हे आता गटनेते असणार आहेत, तर प्रतोद हे आता भरत गोगावले असणार आहेत. एकनाथ शिंदे या गटाने दावा केला होता की आमच्याकडे 2/3 मत आहेत, त्यामुळे व्हीप आमचाच बजवावला जावा. त्यामुळे पहिल्या कायदेशीर लढाईमध्ये एकनाथ शिंदे गटाचा विजय झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे काल विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक भाजपा एक हाती जिंकल्यामुळे आता पहिली अग्निपरीक्षा भाजपा आणि शिंदे गटाने पूर्ण केलेली आहे. आज जी दुसरी अग्निपरीक्षा होणार आहे एकनाथ शिंदे गटासाठी, ही खरं तर म्हटलं तर आपल्याला ती सोयीस्कररित्या सोपी होणार आहे, कारण की काल जो महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे हे गटनेते असल्या कारणामुळे आज एकनाथ शिंदेचा व्हीप.
बरं तुषार, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येतोच, पण याविषयी अधिक विश्लेषण करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत दैनिक लोकमतचे संपादक अतुल कुलकर्णी. अतुल कुलकर्णीजी, आजचा हा दुसरा दिवस अग्निपरीक्षेचा विश्वासदर्शक ठराव, यात जो आता व्हीप बजावण्यात आलेला आहे तो शिवसेनेच्या पहिल्या गटाकरता मोठं संकट म्हणता येईल का?
नक्कीच ते मोठं संकट आहे शिवसेनेच्या, म्हणजे उद्धव ठाकरे गटासाठी ते संकट आहे. त्याचं कारण असं की काल जर आपण घटनाक्रम बघितला तर विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी काँग्रेस महाविकास आघाडीने जे पत्र दिलं होतं ते सभागृहात वाचून दाखवलं आणि त्यांनी सांगितलं की हे प्रतोद आहेत आणि यांनी व्हीप काढला होता आणि शिवसेनेच्या 39 लोकांनी तो नाकारलाय वगैरे या गोष्टी त्यांनी रेकॉर्डवर आणल्या. त्याच्यानंतर राहुल नार्वेकर अध्यक्ष झाले विधानसभेचे आणि त्यांनी कामकाज संपत असताना सांगितलं की मला एक पत्र आलेलं आहे ते मी वाचून त्याची माहिती देतो आणि त्यांनी रात्री मग एकनाथ शिंदे यांना गटनेते म्हणून नियुक्त केल्याचं मान्य केलं आणि भरत गोगावले हे प्रतोद असल्याचं त्यांनी लेखी स्वरूपात कळवलेलं आहे. त्यामुळे आता विधिमंडळाच्या खात्यावर प्रतोद म्हणून भरत गोगावले असतील आणि त्यांनी काढलेला व्हीप हा बंधनकारक असेल. आता इथे कळीचा मुद्दा असा येतो की हा व्हीप कोणाला मान्य आहे आणि कोणाला अमान्य होऊ शकतो. उद्धव ठाकरे गट म्हणतो की आमची शिवसेना खरी शिवसेना, एकनाथ शिंदे म्हणतो आम्ही शिवसेनेचे खरे शिवसैनिक आहोत, आमच्याकडे मेजॉरिटी आहे. अशा पार्श्वभूमीवर खरी शिवसेना कोणाची हा वाद जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत प्रतोद म्हणून भरत गोगावले हेच अधिकृत राहतील, कारण त्याला विधिमंडळाने मान्यता दिली आहे आणि भरत गोगावलेचा व्हीप हा मान्य करावा लागेल. आणि भरत गोगावलेंचा व्हीप मान्य केला आणि त्याच्या विरोधात जर जाऊन उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांनी मतदान केलं तर त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई देखील होऊ शकते.
पण मग या सगळ्या याच्यामध्ये अडचणीत आणण्याची संधी शिंदे गट निश्चित सोडणार नाही.
अगदीच, म्हणजे आज जर आदित्य ठाकरेंनी व्हीप पाळला नाही आणि त्याच्या विरोधात मतदान केलं आणि त्यांचे जर सदस्यत्व रद्द करा असं मागणी केली तर म्हणजे शिंदे गटाने तर मला आश्चर्य वाटणार नाही.
पण आता शिवसेना नेमकी कोणाची हा भावनिक मुद्दा जो आहे तो आता विधिमंडळाच्या फ्लोअरवरती जाऊन पोहोचलाय का या निमित्ताने?
नाही, विधिमंडळाला हा पक्ष कोणा म्हणजे ह्या पक्ष नेमका कोणाचा हे ठरवण्याचा विधिमंडळाला अधिकार नाही आणि पक्ष कोणाचा हे ठरवण्याची ती जी इलेक्शन कमिशननी जी प्रोसेस ठरवून दिलेली आहे ती अशी आहे की ग्रामपातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत पक्षात उभी फूट पडली पाहिजे, 2/3 फूट पडली पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे जे शिवसैनिक असतील किंवा शिंदे गटाचे असतील, शिवसैनिक म्हणून 2/3 लोकांनी म्हणजे ग्रामपंचायतीवरचे सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, गटनेते असतील, शाखा प्रमुख असतील, अशी पूर्ण खालपासून ते राज्यसभे लोकसभेचे सदस्य इथपर्यंत सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की आम्ही एकतर उद्धव ठाकरे गटाचे आहोत किंवा आम्ही एकतर एकनाथ शिंदे गटाचे आहोत.
बरं अतुलजी, माफ करा, मी आपल्याला जरा थांबवतोय.
आणि त्याच्यामध्ये
धन्यवाद या विश्लेषणाबद्दल.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.